हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत राशनच्या तांदूळचा खमंग ढोकळा. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि हे सर्व आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. नंतर हिला पाच सहा तास भिजत घालायचे आहे. ही छान भिजल्यानंतर हिला मिक्सरच्या भांड्यामधून जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. नंतर मी इथे दुसरी बॅच पण काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला पण फर्मेंट होण्यासाठी सहा सात तास भिजत घालायचं आहे. यावर झाकण ठेवून असंच ठेवायचं आहे. त्यानंतर हे बघा, अतिशय सुंदर पद्धतीने फॉर्मेट झालेला आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, एक चम्मच तेल घालायचं आहे आणि चवीपुरतं थोडं मीठ घालायचं आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. परत एका डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. याचा ढोकळा अतिशय स्वादिष्ट लागतो मित्रांनो, एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक पॅकेट विनो घालायचा आहे आणि त्यावर थोडं पाणी घालून ते एका डायरेक्शनमध्ये पूर्ण फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, बघू शकता बॅटर आपलं किती फ्लफी झालेलं आहे, खूप मस्त फुगलेलं आहे. तर हे लगेच आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे थोडं स्टफ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि पाणी पण छान गरम झालेलं आहे. त्यावर ढोकळा आपल्याला पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, ढोकळा पण आपला छान शिजलेला आहे. तर बघू शकता, तर तयार आहे इथे आपला ढोकळा. याला आपल्याला सर्व साईडने मोकळा करून घ्यायचा आहे सुरीने, असा पूर्ण गोलाकारमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याआधी याला याची का जेणेकरून तो त्यामधली जी वाफ आहे ती निघून जाईल आणि तो लगेच निघून येईल ताटामध्ये. तर अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हा बघा अतिशय सुंदर टेस्टी ढोकळा तयार आहे. आतपर्यंत चाकू गेला नाही, त्यामुळे आपल्याला व-, वरून पुन्हा काप करायचे आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण कापून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान फुगलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. गावरान व्हिडिओ आहेत आणि कमेंट करून नक्की सांगा थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर. नंतर इथे आपण तडका तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता अतिशय सुंदर आणि तर बघू शकता अतिशय सुंदर आणि खमंग ढोकळा तयार आहे. नंतर इथे मी एका या भांड्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आहे. नंतर चिरलेल्या मिरच्या आणि थोडं मीठ घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि हे सर्व आपल्याला ढोकळ्यावर पसरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस पण घालू शकता. खूप टेस्टी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओ. धन्यवाद.